खूप जास्ती जोरात पाऊस पडतोय आणि माझ्या आवाजापेक्षा पावसाचाच जास्ती आवाज आहे. तर बघूया, आपण प्रयत्न करूया व्हिडिओ बनव बनवण्या. हॅलो, कशा आहात सर्व? मी केवल थली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर काल सहावी माल होती, सॅटर्डे होता. तर काल मला देवीवरती जायला भेटला. ॲक्च्युली मंडे टू फ्रायडे माझा ऑफिस असतो, सो मला देवीवरती जायला भेटत नाही. आमचा नऊ ते बारा हा पहारा असतो. तर डेली पप्पा जातात. तर काल मला चान्स भेटला जायला, तर काल मी गेलो होतो. तर तिथे हरिनाम सप्ताहामध्ये म्हणजे आमचा हा सात दिवस हरिनाम सप्ताह चालू असतो. अखंड हरिनाम सप्ताह बोलतात. गावातले सर्व भाविक भक्त किंवा गावकरी आपण बोलतो त्या सर्वांचा पहारा दिलेला आहे. म्हणजे जसा माझा नऊ ते बारा आहे तसा दुसऱ्यांचा रात्री बारा ते दोन, दोन ते चार आणि चार ते सहा, मग नंतर परत तीन तासाचा पहारा असतो. जसं की सहा ते नऊ, नऊ ते बारा आणि बारा ते तीन, तीन ते सहा असा हा चालू असतो. डेली सात दिवस हरिनाम सप्ताह चालू असतो. तर काल मी गेलो होतो. मलाही काल एक अभंग गायचा चान्स भेटला, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि खूप सारी मजा आली. आणि नक्की पहारा म्हणजे काय हे तुम्हाला पप्पा सांगणार आहेत. करंजा गावामध्ये आपला नवरात्री उत्सव स्टार्ट कसा होतो आणि एंड कसा होतो हे पूर्ण माहिती तुम्हाला पप्पा देणार आहेत. तर.
ते आपल्याला माहिती आहे की नवरात्री म्हणजे गरबा उत्सव, सर्व इथे गरबा खेळलो जातो. पण आमच्याकडे गावामध्ये अशी परंपरा आहे आणि ती आज नाही तर शंभर वर्षापूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. तर की आमच्याकडे मंदिरामध्ये हरिनाम सप्ताह हा घेतला जातो. गावातले सर्व वा जे गावातले लोक आहेत किंवा गाववाले जे जे पण आपण बोलू बोलतो त्यांचा प्रत्येकाला एक पहारा दिला असतो. आता जसा माझा नऊ ते बारा पहारा आहे, तसा प्रत्येकाला तीन तीन तासाचा पहारा दिलेला आहे. जर तर तुम्हाला पप्पा सांगणार आहेत की पहारा म्हणजे नक्की काय, दसऱ्याची सुरुवात कशी होते आणि सांगता कसा होतो, ते सर्व तुम्हाला सांगणार आहेत. पप्पा सांगा.
नमस्कार, मी मनोहर थळी, करंजा ग्रामस्थांचा माजी सेक्रेटरी. करंजा ग्रामस्थांचा सेक्रेटरी ह्या नात्याने मी तिथे भरपूर वर्ष, पंधरा वर्ष जवळजवळ कार्यरत होतो. आपल्या करंजा ग्रामस्थान करंजा गावची एक खासियत आहे की द्रोणागिरी देवी आणि शीतला देवी ह्या दोघी बहिणी तर गेली शंभर वर्षापेक्षाही जास्त, म्हणजे आमच्या आजोबा, खापर पंजोबा वगैरे ह्या पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा नवरात्र उत्सव हा एक आगळा वेगळा उत्सव करंजामध्ये साजरा केला जातो. तर हा उत्सव सा साजरा करत असताना आपल्याला माहीत आहे, कधी अष्टमीचा होम असतो, कधी नवमीचा होम असतो, कधी दशमीचा होम असतो. परंतु करंजा ग्रा ग्रामस्थ मिळून सातीपाड्याचे लोक जे भाविक श्रद्धालू वगैरे येऊन इथे हरिनाम सप्ताह द केला जातो, अखंड हरिनाम सप्ताह. तर सप्ताह सात दिवसाचाच असतो, परंतु जर का आठवा द दसरा होम आला, अष्टमीचा होम आला, तर आम्ही एक दिवस खंटूट त्याला म्हणतो की एक दिवस ब्रेक करतो. परंतु घटस्थापना ही त्याच दिवशी केली जाते. घटस्थापना ही ज्या दिवशी शुद्ध अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो त्या त्या स्वरूपामध्ये त्याच दिवशी ती केली जाते. परंतु सप्ताह यामध्ये एक ते दोन दिवसाचा खंड केला जातो, कारण आम्हाला द दसऱ्याच्या दिवशी त्या सोहळ्याची सांगता करायची असते. मग ह्या सोहळा चालू असताना इथे गस्त किंवा इथे काय ॲक्टिव्हिटी किंवा काय प्रोग्राम केले जातात, तर पूर्वपरंपरेपासून इथे हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह चालू केला जातो. मग ग्रामस्थ सर्व मिळून जेवढी द सभासद आहेत त्यामध्ये पूर्वपरंपरेपासून ज्या पाळ्या लावलेल्या आहेत, मग ती पाळी सकाळी साडेआठ ते नऊला आमचा द सप्ताह बसतो, हरिनाम सप्ताहाला प्रारंभ होतो. आणि त्या याच्यामध्ये प्रत्येक पाळीमध्ये चाळीस चाळीस पंचेचाळीस ह्या स्वरूपात ग्रामस्थ डिवाईड केलेले असतात, म्हणजे त्याच्यामध्ये ग्रुप बनवलेले असतात. मग सकाळी सप्ताह चालू झाला, समजा नऊ ते बारा, तीन तासाची पाळी असते दिवसा, नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा, सहा ते नऊ, नऊ ते बारा, आणि पुन्हा रात्री बारा ते दोन, दोन ते चार, चार ते सहा आणि पुन्हा सकाळी सहा ते नऊ. तर हा सप्ताह चालू असताना कुठेही जोपर्यंत त्या कार्यक्रमाची सांगता होत नाही किंवा होम हवन होत नाही तोपर्यंत ह्या करंजा ग्रामस्थांचे सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थ आणि त्याच्यामध्ये श्रद्धालू जे वारकरी संप्रदायाचे, मग ह्या उरण पंचक्रोशीतील भाविक भक्तगणसुद्धा येऊन आपापली योग आपापली हजेरी लावतात, योगदान देतात, गायन करतात आणि हा सात दिवसाचा सप्ताह चालू राहतो. ज्या दिवशी होम असेल त्या दिवशी दहा सा सव्वा दहा वाजेपर्यंत हा सप्ताह संपुष्टात येतो आणि मग आमच्या होमाला म्हणजे देवीचा जो होम असेल, मग तो अष्टमीचा असेल, नवमीचा असेल किंवा दशमीचा असेल, मग ज्या वर्षी जसा हे असेल त्या वर्षी त्या होमाला प्रारंभ होता आणि होमाचा प्रारंभ झाल्यानंतर चार पाच पाच जोडपी बसवलेली असतात. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा एक असतो आणि नवनिर्वाचित जे लग्न झालेली नवीन जोडपी असतात, जे इच्छुकांनी मिटिंगमध्ये त्यांनी नावं दिलेली असतात की आमची यंदा इच्छा आहे, मग अशा जोडप्यांना आम्ही प्राधान्य देतो. आणि मग ते त्या होमावरती बसतात, त्यांचे आहुती वगैरे वाहन वगैरे सगळं होतं. आणि मुख्य म्हणजे हा होम हवन होत असताना त्याचा बळी म्हणून एक हे असतो, मग तो समुद्राला आम्ही त्याचा पहिला मान देतो. आणि होम सॉरी सप्ताह जसा उठला म्हणजे संपुष्टात आला की लगेच दिंडी संपूर्ण गाव फेरीला निघते. भातुक माधुकरी जमा केली जाते. त्या माधुकरीतून जो दाल वगैरे शिदा सगळा येतो तो शिदा वगैरे आणून आपण जो महाभंडारा करतो त्या भंडाऱ्यामध्ये त्याचा वापर केला जातो. आणि हे सगळं करत असताना नंतर बळी समुद्रामध्ये सोडल्यानंतर बारा सव्वा बारा साडेबारापर्यंत महाप्रसादाला सुरुवात होते. महाप्रसाद जोपर्यंत भाविक भक्तगण चालू असतात, मग ते रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत असले तर तोपर्यंत चालू राहतो. दुसऱ्या दिवशी सर्व ग्रामस्थ, सर्व सातपाड्यातील ग्रामस्थ येऊन देवीचा अभिषेक वगैरे करून, आरती वगैरे करून सोना लुटण्याचा कार्यक्रम होतो. ह्या सोना लुटण्याचा एक खासियत आहे की कुठलाही करंजातील जो रहिवासी आहे, जो इथला नागरिक आहे, तर देवीवरून जोपर्यंत सोना लुटला जात नाही, देवीच्या प्राणांग प्राणांगणामध्ये जो पूजन वगैरे केला जातो ब्राह्मणाद्वारे आणि नंतर मग सोना लुटला जातो, एक धमाल असते. आणि मग तो सोना सगळ्या गा गावभर म्हणजे आपले मित्र, परिवार, आप्तेष्ट, हितचिंतक सगळे मिळून आपल्या भेटीगाठी घेत घेतात आणि सोना वाटप करतात. आणि ह्या सोना वाटप झाल्यानंतर हा नवरात्री सोहळा करंजा गावचा संपुष्टात येतो. आणि खूप खूप म्हणजे पंचक्रोशीतून लाखो भाविक येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या असतात. कोणी ओट्या भरायला येतात, कोणी नवस फेडायला येतात. सर्व पेण, पनवेल, अलिबाग ह्या मुंबई अशा सर्व विभागातून इथले रहिवासी असतील, जे बाहेर गेलेले असतील किंवा काही जॉबनिमित्त कुठे बाहेर सेटल झालेले असतील, पण ते त्या दिवशी येतातच येतात आणि हा सुंदर सोहळ्याला त्यांची हजेरी लावतात. आणि अशा स्वरूपाचा हा Karanja Dronagiri शीतला देवीचा नवरात्री सोहळा संपुष्टात येतो.
तर पप्पांनी खूप छान अशी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे. तर तुम्ही नक्की करंजा गावात द्रोणागिरी मंदिरामध्ये या आणि होमाच्या दिवशी तुम्हाला भंडाऱ्याचा लाभ भेटेल, महाप्रसाद असतो. तर तुम्ही नक्की या आणि असेच व्हिडिओ बघायला नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.